कोणत्या धनुर्धरासमोर भगवान श्रीराम सुद्धा नतमस्तक झाले? दहा सगळ्यात शक्तिशाली धनुर्धर ज्यांच्यासमोर देवता सुद्धा नतमस्तक झाले. पौराणिक काळामध्ये धनुर्धर तर खूप होऊन गेले, पण काही असे सुद्धा धनुर्धर होते ज्यांना पाहून भगवान श्रीकृष्ण सुद्धा भयभीत झाले. काही असे सुद्धा धनुर्धर होते जे त्यांच्या बाणांनी समुद्र सुकवत असत आणि एक असे सुद्धा धनुर्धर होते जे क्षणभरात पूर्ण सृष्टीचा विनाश करू शकत होते. सगळ्यांकडे एकापेक्षा एक चांगले दिव्यास्त्र होते, पण सर्वश्रेष्ठ तर सर्वश्रेष्ठच असतो. कोण होता तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर? अर्जुन सर्वश्रेष्ठ होता का? नाही. कर्ण सर्वश्रेष्ठ होता का? नाही. तुम्ही कितीही विचार केला तरीही अंदाज लावू शकत नाही कोण होते पौराणिक काळातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर. त्यांच्यासारखा तर आजपर्यंत कोणी झाला नाही आणि होणारही नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्राचीन काळातील सर्वश्रेष्ठ दहा धनुर्धरांविषयी. आधी सगळ्यात कमजोर योद्ध्यापासून सुरुवात करूयात आणि त्यानंतर सर्वात शक्तिशाली धनुर्धराविषयी. नंबर दहावर आहे दहा द्रोणाचार्य. जेव्हा महेंद्र पर्वतावर भगवान परशुराम आपलं सगळं ब्राह्मणाला दान करत होते तेव्हा द्रोणाचार्य त्यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याकडून संपूर्ण दिव्यास्त्रांचे ज्ञान मिळवले. त्यांनीच कौरव आणि पांडवांना शस्त्र चालवायला शिकवले होते. कुरुक्षेत्र युद्धामध्ये भीष्म यांच्यानंतर द्रोणाचार्य कौरवांचे सेनापती बनले होते. त्यांनी आपल्या रणनीतीने पांडवांचे खूप नुकसान केले होते. युद्धाच्या वेळी द्रोणाचार्यांनी जे चक्रव्यूह बनवले होते त्याच्यामध्ये अडकूनच वीर अभिमन्यूचा मृत्यू झाला होता. जोपर्यंत त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते त्यांना हरवणे सोपे नव्हते. त्यामुळे पांडवांनी त्यांना कपट करूनच मारले. नऊ अर्जुन. गुरु द्रोणाचार्य यांच्या दृष्टीने अर्जुन सर्वश्रेष्ठ होता. द्रोणाचार्यांनी अर्जुनला त्यांच्या जवळच्या सगळ्या अस्त्रशस्त्रांचे ज्ञान दिले होते. अर्जुनच्या धनुष्याच्या आवाजानेच दुश्मन अर्धमेले होत असत. अर्जुनजवळ देवतांचे सगळे दिव्यास्त्र होते. एवढेच नाही तर महादेवांना प्रसन्न करून अर्जुनने पशुपतास्त्र सुद्धा मिळवले होते. अर्जुन दोन्ही हातांनी बाण चालवू शकत असे. द्रौपदी स्वयंवरामध्ये कर्ण सोडून सगळे धनुर्धर अपयशी झाले होते. तेव्हा अर्जुनने खूप सहजतेने त्याचे लक्ष भेदले होते. खंडोबळामध्ये अर्जुन देवराज इंद्रांना सुद्धा हरवले होते. ज्या राक्षसांना रावण सुद्धा हरवू शकला नव्हता त्याला अर्जुनने हरवले होते. आठ. भीष्म पितामह. भीष्म गंगा मातेचे पुत्र होते. त्यांचे गुरु खुद्द भगवान परशुराम होते. एकदा तर गुरु परशुराम यांच्याबरोबरच भीष्म यांचे युद्ध झाले होते. युद्धामध्ये भीष्म आणि परशुराम यांनी एकमेकांवर अस्त्र आणि शस्त्र चालवले होते, पण या युद्धाचा काहीही परिणाम निघाला नाही. शेवटी हे युद्ध थांबवण्यासाठी देवतांना यावं लागलं. जेव्हा कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू झाले होते तेव्हा पितामह भीष्म कौरवांचे प्रथम सेनापती बनले होते. भीष्म या यांच्या बाणांसमोर पांडव पक्षातील कोणताही योद्धा टिकू शकला नाही. भगवान श्रीकृष्ण यांनी या युद्धामध्ये शस्त्र न उचलण्याची प्रतिज्ञा केली होती, पण भीष्म यांनी त्यांच्या पराक्रमाने श्रीकृष्ण यांना त्यांची प्रतिज्ञा तोडून शस्त्र उचलण्यासाठी भाग पाडले होते. भीष्म यांना नियमानुसार युद्ध करून हरवणे अशक्य होते. त्यामुळे शिखंडीला समोर ठेवून अर्जुनने भीष्म यांना बाणांच्या शय्येवर झोपवले होते. सात. एकलव्य. एकलव्य महाभारत काळातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता. जेव्हा द्रोणाचार्य यांच्याकडे एकलव्य शिक्षणासाठी गेला होता तेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला ज्ञान देण्यास नकार दिला. त्यानंतर द्रोणाचार्यांना गुरु मानून एकलव्यने अरण्यामध्ये धनुर्विद्येचा अभ्यास करायला सुरुवात केली. जेव्हा कौरव आणि पांडवांपैकी कोणालाही शब्दभेदी बाण चालवणं येत नव्हतं तेव्हा एकलव्यने त्यांच्या अभ्यासाने शब्दभेदी बाण चालवणं शिकलं होतं. त्याची धनुर्विद्या पाहून अर्जुनला सुद्धा असे वाटू लागले होते की एकलव्यच श्रेष्ठ धनुर्धर आहे. पण गुरुदक्षिणेच्या नावावर द्रोणाचार्यांनी एकलव्यला त्याचा अंगठा मागितला. त्यानंतर अंगठ्याशिवाय सुद्धा एकलव्यने बाण चालवणे शिकले होते. एकलव्य इतका शक्तिशाली होता की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा एकलव्याचा वध करावा लागला होता. एकलव्याविषयी भगवान श्रीकृष्ण म्हटले होते, जर एकलव्याचा अंगठा कापलेला नसता तर एकलव्य दुसरा परशुराम म्हणून जंगलात फिरला असता. तेव्हा दानव, राक्षस, नागदेवता कोणीही त्याला हरवू शकलं नसतं. कोणी माणूस तर त्याच्या समोर उभा राहू शकत नव्हता. भगवान श्रीकृष्णांनी ज्या धनुर्धराची तुलना परशुराम यांच्याबरोबर केली तो किती श्रेष्ठ धनुर्धर असेल याचा आपण अंदाज लावू शकत नाही. सहा. बार्बरिक.
बार्बरिक घटोत्कचचा मुलगा होता. त्याच्याजवळ असे तीन बाण होते ज्यामुळे तो एका क्षणात भारताचे युद्ध संपवू शकत होता. बार्बरिकच्या तीन बाणांविषयी कळल्यामुळे तर भगवान श्रीकृष्ण सुद्धा काळजीत पडले होते. त्यामुळे त्यांनी दानामध्ये बार्बरिकचं डोकं मागितलं. त्यानंतरच खाटूश्याम नावाने बार्बरिकची पूजा होऊ लागली. पाच. मेघनाथ. रावणाचा मुलगा मेघनाथ पराक्रमी होता. आपल्या पराक्रमाने त्याने देवतांना हरवून इंद्राला बंदी बनवले होते. त्यामुळे त्याचे नाव इंद्रजित पडले. त्याच्याजवळ ब्रह्मास्त्र, वैष्णवास्त्र आणि पशुपतास्त्र होते. त्याला या तिन्ही अस्त्रांचे ज्ञान होते. लक्ष्मण बरोबर झालेल्या युद्धाच्या वेळी लक्ष्मणवर ब्रह्मास्त्र, वैष्णवास्त्र आणि पशुपतास्त्र चालवले होते. लक्ष्मणसमोर ब्रह्मास्त्र निषेध झाले होते. वैष्णवास्त्र आणि पशुपतास्त्र लक्ष्मणला प्रणाम करून निघून गेले. पण युद्धाच्या वेळी एक वेळ त्याने लक्ष्मणला बेशुद्ध केले. आपल्या जवळील नागबाणांनी मेघनाथने भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला बांधून ठेवले होते. मेघनाथच रामायण काळातील एकमेव योद्धा आहे ज्याला महारथी म्हटले गेले आहे. चार. लक्ष्मण. शेषनागाचा अवतार लक्ष्मण महापराक्रमी होते. त्यांच्यामध्ये इतकी शक्ती होती की ती रावण सुद्धा पार करू शकला नाही. शास्त्रानुसार ते एक श्रेष्ठ धनुर्धर होते. रावणाचा महाबली मुलगा, इंद्राला हरवणारा, इंद्रजितचा वध करणारा, जो चौदा वर्ष झोपला नाही, ज्याने चौदा वर्ष जेवण केलं नाही, आणि ते दुसरं कोणी नाही तर लक्ष्मण होते आणि त्यांनीच मेघनाथचा वध केला होता. युद्धाच्या वेळी एकदा लक्ष्मणने रावणाला बेशुद्ध सुद्धा केले होते. तीन. कर्ण. सूर्यपुत्र कर्ण महाभारत काळातील एक असा योद्धा होता ज्याच्याजवळ दिव्य कवच आणि कुंडल होते, ज्याला कोणतेही अस्त्र भेदू शकत नव्हते. त्यामुळे युद्ध होण्यापूर्वी देवराज इंद्रांनी कपट करून कवच आणि कुंडल घेतले होते. पण कवच कुंडलाशिवाय सुद्धा कर्ण खूप शक्तिशाली होता. अंतिम युद्धामध्ये जेव्हा कर्ण आणि अर्जुनाचा सामना झाला तेव्हा कर्णाने अकरा वेळा अर्जुनाच्या गांडीव धनुष्याच्या प्रत्यंचेला कापले होते. अर्जुनच्या ब्रह्मास्त्राला कर्णाने साधारण बाणांनी परत पाठवले होते. या युद्धाच्या वेळी कर्णाने त्याच्या सर्प बाणांनी अर्जुनाला जवळजवळ मारलेच असते, पण भगवान श्री कृष्णांनी तेव्हा अर्जुनचे रक्षण केले नसते.
नाहीतर अर्जुन तेव्हाच मारला गेला असता. जोपर्यंत कर्णाच्या हातामध्ये शस्त्र होते कर्णाला कोणीही हरवू शकत नव्हते. त्यामुळे जेव्हा कर्णाच्या हातामध्ये शस्त्र नव्हते तेव्हा अर्जुनला धोका करून कर्णाला मारावे लागले होते. दोन. भगवान श्रीराम भगवान विष्णूंचे अवतार, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या शक्तीचा काही अंत नाही. स्वयंवरामध्ये जेव्हा शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवायला गेले होते तेव्हा त्यांच्या शक्तीने शिवधनुष्य तुटले होते. असं कोणतंही शस्त्र नव्हतं जे भगवान श्रीराम यांच्या जवळ नव्हतं. जेव्हा समुद्राने लंकेला जाण्यासाठी श्रीरामांना मार्ग दिला नव्हता तेव्हा त्यांनी त्यांच्याजवळच्या बाणांनी समुद्र सुकवण्याचा विचार केला होता. त्यावेळी समुद्रसुद्धा घाबरून भगवान श्रीरामांच्या समोर प्रकट झाला होता. भगवान श्रीरामांनी त्यांच्या बाणांनी कुंभकर्ण आणि रावणासारख्या कितीतरी राक्षसांचा वध केला होता. एक देवांचे देव महादेव. संपूर्ण ब्रह्मांड आणि धनुर्वेदाची सृष्टी महादेवांपासूनच झाली आहे. तेच या सृष्टीची सुरुवात आहे आणि तेच या सृष्टीचा अंत आहे. त्यांची शक्ती अनंत आहे. ते एका क्षणात कोणाचाही विनाश करू शकतात. त्यामुळे तेच सर्वश्रेष्ठ आहेत. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.